नमस्कार प्रेक्षकांनो, माऊली न्यूज परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. ढोबळी मिरची पिकवणाऱ्या दासखेड गावात संपूर्ण मिरची पिकावर व्हायरस, ढोबळी मिरचीचा पूर्णतः नुकसान झालेली आहे. तालुका कृषी अधिकारी यांनी सुद्धा या ढोबळी मिरचीची पाहणी केली आहे. बीडच्या पाटोदा तालुक्यातील दासखेड हे गाव ढोबळी मिरची पिकवण्यासाठी प्रसिद्ध आहे. या गावात 200 एकरपेक्षा जास्त क्षेत्रावर ढोबळी मिरचीची लागवड शेतकऱ्यांनी केली होती. मात्र पूर्ण रोपावर व्हायरस आल्याने ढोबळी मिरचीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळं शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. दासखेड गावातील अनेक शेतकरी आता हतबल झालेले आहेत. चक्क लागवड केलेली ढोबळी मिरचीवर व्हायरसने गेल्यामुळे शेतकऱ्यांनी केलेला खर्च देखील पाण्यात गेलाय. त्यामुळे आता बियाणं कंपनीने या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून केली जाते. याविषयी नेमकं काय म्हणाले शेतकरी बांधव, आपण पाहूया.
कमीत कमी 1.5 ते 1.75 लाख रुपये खर्च आहे. त्याचं मल्चिंग आलं, बेड ओढणे आलं, त्याचा मल्चिंग हातरायला लेबर आलं, ते रोप रोप 2 रुपयाला एक आहे. त्याच्यामुळं एकरी 12,000 रोप बसतं, तर 12 दुने 24,000 रुपये हा रोपाचा खर्च होतो. मल्चिंग 1800 ते 2000 रुपयाला बंडल आहे, तर एक बंडल एकरी एक 6 बंडल लागतात, 6 दुने 12, 12,000 रुपये मल्चिंगचा खर्च आहे. आणि कमीत कमी 20 ते 25 हजार रुपये बेसल डोसचा त्याला खत लागतं, त्याचा खर्च आहे. आणि लागवडीपासून आज कमीत कमी 7-8 दिवस झालं लागवड होऊन, तर आतापर्यंत कमीत कमी 5 फवारण्या झाल्यात. एका फवारणीला 1,500 ते 2,000 रुपये खर्च, तरी 5 म्हणलं तरी हा 10,000 रुपये खर्च तो फवारणीचा झाला. म्हणजे असा मिळून आतापर्यंत कमीत कमी 1.5 ते 1.75 लाख रुपये खर्च झालेला आहे. आणि ही जी रोप आहे ह्याच्यावरती लागवड केल्यापासून 2च दिवसात व्हायरस दिसायला लागलेला आहे. व्हायरस म्हणजे ही पूर्ण झाड असं आकडून जातं आहे आणि ह्याची वाढ होणार नाही, ह्याला एकही मिरची येणार नाही, अशा प्रकारचं हे नुकसान आहे. आणि हे नुकसान कंपनीवाल्यांनी, इंडस 11 ही कंपनी आहे, कंपनीवाल्यांनी आणि नर्सरीवाल्यांनी हे नुकसान भरपाई करून द्यावी अशी आमची मागणी आहे सर्व शेतकऱ्यांची. तर नाही दिली तर आम्ही ही रीतसर कलेक्टर ऑफिसला जाऊन किंवा कुठेही याची कारवाई करणार आहोत.
आपलं नाव?
सचिन रसाळ.
गावामध्ये 150 ते 200 एकर लागवड आहे शिमलाची. तर हा रोग म्हणजे रोपं वगैरे लावले आम्ही, म्हणजे आम्ही गेल्या वर्षी असं समजलं होतं की आता गेल्या वर्षी आला आहे हा रोग, पण आता ह्या वर्षी कमी होईल. पण काही आम्ही ह्या वर्षी क्षेत्र वाढवले आणखी, पण गेल्या वर्षी 150, 160, 70 असन, पण ह्या वर्षी जरा जास्त 200 एकरपर्यंत लागवड केलेली आहे. पण का रोपं लावल्याच्या नंतर हा रोपात म्हणजे असा लय प्रमाणात दिसत नव्हता, थोडाफार दिसत होता. पण लावल्यानंतर 10 ते 12 दिवसानंतर हा जास्त दिसायला लागला. आणि जर हा ऊन पाऊस झालं तर हा म्हणजे जास्त ही व्हायला लागला आणि हा बोकडा नावाचा प्रकार आहे. हा ह्याच्यामध्ये असं डायरेक्ट म्हणजे मिरची लागवडीनंतर डायरेक्ट आकडते. हा प्रकार असा होतो याचा. म्हणजे ही एक झाड नाही, डायरेक्ट 100% झाले. ह्या वर्षी 100% झालेलं, गेल्या वर्षी 30 ते 40% होतं. त्यामुळे काय असं म्हणजे एवढंही काय नाही झालेलं, पण ह्या वर्षी 100% झालेलं. हा प्रकार खूप वाढलेला आहे यंदा.
अच्छा, तुमचं नाव?
आमच्या गावामध्ये ढोबळी मिरचीची जवळपास 150 ते 200 एकर क्षेत्रावर लागवड झाली आहे.
रसाळ जयदीप.
आतापर्यंत 1 लाख ते 1.5 लाखापर्यंत खर्च झाल्याचं असल्याचं सुद्धा शेतकऱ्यांनी म्हटलंय. एका रोपाची किंमत 2 रुपये, 2 एकरला 20,000 रुपये लागतात. मल्चिंग खताचा भेसल डोस असं मिळून 1 ते 1.5 लाख रुपये खर्च आमचा झालाय. त्यामुळे आता आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही असं देखील शेतकऱ्यांनी म्हटलंय. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी झालेल्या नुकसानीची भरपाई द्यावी अशी मागणी नर्सरी मालकाकडे सुद्धा केली आहे.
शेतकऱ्यांचा तक्रार आली होती की मोठ्या प्रमाणावर मिरचीवर व्हायरसचा रोग पडलेला आहे. त्यानुसार आज आम्ही फील्डला व्हिजिट केल्यानंतर असं लक्षात आलं की वातावरणाचा बदल आणि इतर गोष्टींमुळं रोग पडलेला आहे. 70-80% प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यानंतर आम्ही बाकीचे पण फील्ड व्हिजिट करणार आहोत. शेतकऱ्यांचे खरेदी बिल, त्याच्यानंतरून त्यांचा सातबारा उतारा, त्यांचा तक्रारीचा अर्ज घेऊन आम्ही हा आमच्या तालुकास्तरीय कमिटीपुढे मांडणार आहे. त्यानंतरून विद्यापीठाच्या सायंटिस्टची एक टीम येईल व त्यानंतर त्यांची पाहणी होईल व त्यानंतरून ते निष्कर्ष देतील. त्यानुसार पुढील योग्य कारवाई होईल.